नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या मी सासरी जाणार आहे माझ्या, म्हणूनच मी आज गुलाबजामचा बेत आखला आहे. गुलाबजाम इथे मी 2 पॅकेट आणलेत गुलाबजामची, रेडीमेड जे आपल्याला पीठ मिळतं का ते, आणि थोडंसं ते पुरणार नाही म्हणून घरचं थोडंसं दूध पण आटवलं आहे. तर ते दूध मी अर्धा लिटर घेतले. इतके मस्त गुलाबजाम होतात ना याचे, खूपच छान होतात. तुम्ही पाकिट आणून करत असाल तर ते सुद्धा खूप छान होतात आणि दूध आटवून फक्त केले तरीसुद्धा खूप छान होतात. दोन्ही पण वेगवेगळे करू शकता. मी इथे दूध पण आटवलं आहे आणि ते पुरणार नाही म्हणून त्याच्यामध्ये 2 पाकिट आणून घातलेत. तर इथे दूध आटवायला ठेवले पहा, सतत हलवत ढवळत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. सुरुवातीला दूध ओतायच्या अगोदर एक चमच्यावर पाणी घालायचं, छोटा चमचा, म्हणजे खाली आपलं दूध डसणार नाही. मग त्यानंतर दूध ओतायचं. दूध उकळी येईपर्यंत थोडं थोडं अधूनमधून हलवायचं आणि उकळी आल्यानंतर एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे आपलं दूध लगेचच आटतं आणि त्याला जास्त अशी साय वगैरे येत नाही, म्हणजे एक जीव होतो पूर्णपणे, त्याच्यात गुठळ्या वगैरे होत नाहीत एकसारखं हलवल्यावर. तर इथे पहा मी या पद्धतीने आटवून घेतलेलं आहे. जास्ती पण एकदम असं खव्यासारखं घट्ट करायची गरज नाही, असं अगदी थोडंसं शाईसारखं, मलईसारखं किंवा लोण्यासारखं केलं तरी चालतं. जास्त पण पातळ असं ठेवायचं नाही. जास्त पातळ ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पिट्टी पण घालायची आहे. पातळ ठेवलं तर पिट्टी जास्त घालावी लागणार, म्हणून आपण या पद्धतीने घट्ट करून घ्यायचं. तर हे आटवलेलं दूध मी आता एका परातीमध्ये काढून घेतले आणि मग ते जी विकतची पाकिट आणली होती ना गुलाबजामची, ती त्याच्यामध्ये घालून घेतलीत. इथे मी 2 पाकिट घातलेत याच्यामध्ये. मला इथे पण सगळ्यांना खायला करायचं होतं आणि मला माझ्या गावी पण न्यायचं होतं, म्हणून मी जरा जास्त केलं. या पद्धतीने गुलाबजाम केलीत मी पाकिट आणि दूध मिक्स करून, दूध आटवून. तर इतकी सुंदर गुलाबजाम झाली होती, मस्तपैकी झाली होती. सगळेजण म्हटलेत खूप छान झालेत, सगळ्यांना आवडलीत. एकदम स्पंजी झाली होतीत आणि रसरशीत अशी झाली होती छान. तर हे सगळं शाई आणि शाई म्हणजे दुधात ठेवलेलं आणि हे पाकिट सगळं मिक्स करून घेतलं मी. आणि त्याच्यामध्ये 1 वाटी पिठी घातली आहे, म्हणजे मैदा. 1 वाटी म्हणजे वजनाने बहुतेक 100 ग्रॅम असेल इतकी पिट्टी याच्यामध्ये मी घातली आहे. तर आपल्याला एवढीच पिट्टी त्याच्यामध्ये घालायची आहे. जास्त घातली तर आपले गुलाबजाम जास्त फुगणार नाहीत, धडधडीत होतील आणि ते रस आपला साखरेचा पाक आहे तो जास्त शोषून घेणार नाहीत. त्यामुळे पिट्टी मैदा थोडाच घालायचा, जास्ती नाही घालायचा. त्यानंतर एक थोडं थोडंसं पाण्याचा हात घेऊन हे आपलं पीठ मस्तपैकी असं मुलमुलीत मळून घ्यायचं आहे, मऊसूत एकदम करून घ्यायचं आहे. दुधाने तुम्ही मळत तरी चालतं, इथे मी पाणी घेऊनच मळले.
एकदम छान असा सॉफ्ट मग गोळा असा मळून घ्यायचा आहे आपल्याला, जास्ती घट्ट करायचं नाही, नाहीतर त्याला चिरा पडतात त्या गोळ्यांना आणि ते आपलं तेलात टाकलं ना की ते फुटतात. त्यामुळे एकदम मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही एक अर्धा तास ठेवू शकता याला असंच झाकून ठेवून. तर इथे पहा, आम्ही संध्याकाळची वेळ होती ज्यावेळी गुलाबजामुनचं पीठ मळायला घेतलं त्यावेळी, आणि संध्याकाळी ते करेपर्यंत अंधार पडत आला होता आणि अंधार पडला आणि गुलाबजामचं तळायला वगैरे घेणार होतो तोपर्यंत लाईट गेली आणि घरात तुम्ही उजेड पाहू शकता कसा वेगळा दिसायला. बॅटरी लावली, काय लावलं, कुठे काय कुठे काय, म्हणजे काय लावायचं ते सुचेना. पहिल्यातल्यासारखं दिवाच लावणार होतो आम्ही, रॉकेलचा दिवा पहिले आम्ही लहानपणी लावायचं, त्यावेळी अशा लाईटीच्या चार्जिंगचे बल्ब वगैरे याची काही सोय नव्हती, त्यामुळे वेगळंच काहीतरी होतं लावायचं, म्हणजे खूप छान. आता ते खूप छान वाटते, त्यावेळी नको वाटायचं. आता ते दिवे पण नाही आहेत, आता ते शोधायचे म्हटले तर ते सापडणार पण नाहीत, कुठे गेलेत माहीत नाही. मग कुठं बॅटरी लाव, कुठं काय लाव करून हा व्हिडिओ पूर्ण केला संध्याकाळचा. तर असे गोळे करून घेतलेत, म्हणजे ते पीठ झाकून ठेवलं होतं एक अर्धा तास ठेवलं तसंच, त्यानंतर मग परत एकदा ते मळून चांगलं घेतलं आणि त्याचे छोटे छोटे गोल असे गोळे करून घ्यायचे, छान असे गुळगुळीत गोळे करून घ्यायचे. त्याला भेगा वगैरे काही ठेवायच्या नाहीत, जर भेगा असल्या ना ते तेलामध्ये टाकल्यावर आपलं ते फुटल्यासारखं होतं, म्हणून असे गोल छान गोळे करून घ्यायचे आणि मंद आचेवरती गुलाबजाम तळायचे. जास्ती मोठा गॅस नाही करायचा, नाहीतर ते काय होतं वरूनच भाजतात आणि आतून कच्चे राहतात, अगदी वरून कडकडीत होतात आणि आत पीठ तसंच राहतं. त्यामुळे ते मंद आचेवरच तीच आपलं हे गुलाबजाम सगळे भाजून घ्यायचे. तर इथे मी 2 पाकीट गुलाबजामचे आणि अर्धा लिटर दूध आटवून हे असं मिक्स करून आणि त्याच्यामध्ये एक वाटी पीठ मैदा घातला होता. तर याच्यासाठी मी 1 किलो साखरेचा पाक केला आहे. 1 किलो साखर आणि 1 लिटर याच्यामध्ये पाणी घातलं आहे. तुम्ही 1 लिटर पाण्याऐवजी पावणा लिटर किंवा अर्धा लिटर पाणी घालूनसुद्धा करू शकता, जर तुम्हाला पाक घट्ट आवडत असेल तर. इथे आमच्यात पाक जास्त घट्ट आवडत नाही, अगदी थोडासा म्हणजे नॉर्मल पातळच आवडतो, त्यामुळे मी इथे 1 लिटर पाणी घातले आणि 1 किलो साखर घातली आहे. त्याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, म्हणजे पाक असा जास्त घट्ट करायचा नाही. अगदी उकळी आल्यानंतर एक 5 मिनटं मी शिजू दिले ते पाक आणि त्यानंतर एक उकळी आल्यावर शिजल्यानंतर पहा त्याच्यामध्ये वेलची घालायची चेचून, म्हणजे आपल्या गुलाबजामचा सुगंध खूप छान येतो. गुलाबजामुन तळत तळत इथे इकडे पलीकडे गॅसवरती इथे पाक पण आमचा तयार झालेला आहे पहा, आणि इकडे गुलाबजामसुद्धा तळून होत आलेत. गुलाबजामुनचा पाक आपला तयार झालेला आहे. गॅस बंद केला आणि इकडे गुलाबजामसुद्धा तळून झालेले आहेत पहा. आणि बॅटरी लावलेली होती त्यामुळे प्रकाश पहा कसा दिसतोय, खूपच वेगळा झालाय.
इथे गुलाबजामुनचा कलरसुद्धा वेगळाच दिसतोय, म्हणजे तळताना दिसत होता वेगळाच, केशरी कलर असा आला होता. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आता हे रात्रीचा गुलाबजाम मी पाकात घालून ठेवलेत आणि हे असेच ठेवलेत रात्रभर. चेन पडत नव्हता म्हणून मग रात्रीचे 10 वाजता खालेत त्यातले थोडेसे. आणि सकाळी मग तुम्हाला मी भिजलेला गुलाबजामुन सकाळी दाखवला आहे पहा, तो वेगळाच दिसतोय त्याचा कलर. पण गुलाबजामुन खूपच छान झालेत बरं काय. कलरमध्ये काय चेंज ते लाईटीमुळे झाला असेल सोडा, पण चवीला इतके सुंदर झालेत ना गुलाबजाम, खूपच छान टेस्टी होते. गुलाबजाम भिजायला काही जास्त वेळ लागला नाही, अर्ध्या तासातच मला वाटते त्यांनी पाक आपला तो घातलेला शोषून घेतला, त्यावर ते खूपच छान मुरले होते. आणि झोपताना सगळ्यांनी थोडे थोडे खाल्लेत आणि परत उठल्यानंतर लगेचच अंथरुणातून उठून लगेचच परत खायला बसलेत. त्यामुळे ते गुलाबजाम सगळे तिथेच अर्धे संपलेत. म्हणून मी उठल्यावर काय केलं, गडबडीने डबा घेतला, मी जेवढे नेणार आहे ते डब्यामध्ये भरलेत आणि बाजूला ठेवलेत. खावा म्हटलं तुम्ही काय खाणार आहे ते आता. तर हे पहा इथे गुलाबजाम किती छान झालेले आहेत, मस्तपैकी रसरशीत आणि मऊसूत झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक गुलाबजाम तुम्हाला मी हाताने पण तोडून दाखवला आणि एक चमच्याने पण दाखवला, पहा खूपच छान झाले आहेत मऊसूत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.